नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. जामखेड नगरपरिषद निवडणूक प्रचार आता चांगलाच रंगतदार सुरू असून आपल्यासोबत राष्ट्रवादीचे गेल्या पंचवीस वर्षापासून काम करणारे उमेदवार आणि आता ते शेवटपर्यंत अ, राष्ट्रवादीकडून उमेदवारी मिळावी ही अपेक्षा होती त्यांची, परंतु ऐनवेळी त्यांना अपक्ष म्हणून उमेदवार राहण्याची वेळ आली. अ, नमस्कार, आज मराठीमध्ये स्वागत.
नमस्कार.
अ, काय सांगाल, कश अ, किती वर्षापासून तुम्ही अ, पक्षाचं काम करताय आणि उमेदवारीसाठी आप अ, इच्छुक होतात, परंतु उमेदवारी मिळाली नाही, काय सांगाल?
मी एकोणीसशे नव्याण्णव पासून पक्षाची स्थापना झाली तेव्हापासून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याचा क्रियाशील सभासद आणि शरद पवार साहेबाचा एक कार्यकर्ता म्हणून माझी ओळख आहे. गेल्या अनेक निवडणुकीमध्ये लोकसभा असो, विधानसभा असो, आम्ही जे बूथवर असतो त्या बूथवर आणि तालुक्यातून भरभराटून मत आम्ही देत असतो.
हम्म.
पण आताच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस आमची निवडणूक लागली त्यावेळेस मात्र पक्षात काम न करणाऱ्या लोकांना उमेदवारी दिली गेली. एकनिष्ठांनी काम करून त्याचं काय फळ आम्हाला भेटलं नाही आणि विरोधात काम करणाऱ्या लोकांना उमेदवारी दिली गेली, म्हणून मला ही अपक्ष लढायची वेळ आलेली आहे.
पण आमदार रोहित पवारांकडे तुम्ही अ, उमेदवारीची मागणी केली होती का?
मागणी केली, असं वाटत होतं की उमेदवार यादीमध्ये आपल्या नावाने जाहीर होईल का का आमचं काम बोलतोय, कामाची पावती भेटायला पाहिजे होती, पण ती आम्हाला भेटली नाही, याचं दुःख आहे.
गेल्या तीन
आम्हाला तिकीट न भेटल्यामुळं लोकांची फार नाराजगी वाट झालेली आहे पक्षावर.
तुम्ही पण क्रिकेटचे प्लेअर आहेत, मग आता सिक्सर ठोकणार काय?
कोर्टमॅन आहे मी, मला चिन्ह बॅट भेटली.
योगायोगाने चिन्ह बॅट भेटली तुम्हाला.
शॉट तर मी मारणारच आहे, पण शॉट बाउंड्रीच्या पलीकडे मारणार आहे, कदाचित ती सिक्स मध्ये रूपांतर होणार आहे. ते एक उमर कुरेशी ही कार्यकर्ता म्हणून नेत्यासारखं वागलं नाही, की कार्यकर्ता म्हणून लोकांची सेवेत आहे.
हम्म.
कोणताही प्रश्न असो, दवाखान्याचा असो, पाण्याचा प्रश्न असो, लोकांचे जी जीवलग जी प्रश्न आहे, आरोग्याचा असो किंवा कोणतंही काम असलं तर अहोरात्र काम करणारा एक छोटासा कार्यकर्ता आहे, लोकांच्या मनातला कार्यकर्ता उमर कुरेशी आज सध्या आहे.
हे होते कुरेशी उमेदवार. त्यांनी सांगितलं की नक्कीच सिक्सर या निवडणुकीत आपण मारल्याशिवाय राहणार नाही. अविशांत कुमकर, आज मराठी न्यूज.